नमस्कार, मी ज्योती. छोट्याशा विश्रांतीनंतर हॉलिडेज इन अलिबागमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. सी साईट रिसॉर्ट नावाप्रमाणे नागाव समुद्र किनाऱ्यापासून अगदी पाचच मिनिटं अंतरावर असणारी ही देखणी प्रॉपर्टी आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. या बघूया. कमाल वाईब्स आणि कम्फर्टेबल असलेल्या तीन वेगवेगळ्या प्रकारच्या एकूण बावीस रूम्स इथे पर्यटकांसाठी उपलब्ध आहेत. अर्थात सर्वच room A C, free WiFi, T V set, mini refrigerator आणि बेस्ट ऑफ the best अमेनिटीजनी सुसज्ज आहेत. जनरली बेसमेंटमध्ये किंवा गार्डन एरियामध्ये स्विमिंग पूल असतो, पण इथे एक सोडून दोन दोन पूल आहेत. एक हा इथे खाली आणि एक वरती पहिल्या मजल्यावर. तुम्ही असं वरच्या मजल्यावरचा स्विमिंग पूल कधी पाहिलाय का? पाहिला असेल तर पटापट आम्हाला कमेंटमध्ये कळवा. सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे या प्रॉपर्टीपासून नागाव समुद्र किनारा अगदी पाचच मिनिटं अंतरावर आहे. त्यामुळे तुम्ही तिथे सनबाथपासून ते किल्ला बनवण्यापर्यंत आणि पोहण्यापासून वॉटर स्पोर्ट्सच्या सगळ्या राईड्सचा मनमुराद आनंद घेऊ शकता.
रिसॉर्टचं इन हाऊस रेस्टॉरंट हे इथलं वैशिष्ट्य आहे. मी असं का म्हणतेय ते तुम्ही इथे जेवल्यानंतर तुम्हाला कळेलच. अर्थात alibaug, त्यातूनही नागावला आल्यावर मासे खाल्ले नाही तर जेवल्यासारखं वाटणारच नाही. सी साईडचं सुद्धा फिश फूड प्रसिद्ध आहे, त्याची चवही कमाल आहे. या व्यतिरिक्त व्हेज नॉनव्हेज दोन्हीमध्ये महाराष्ट्रीयन, पंजाबी, चायनीज असे ऑप्शन्स तुम्हाला जेवणात मिळतील. सी साईडचे रेट सुद्धा अगदी अफोर्डेबल आहे, पण तुम्ही प्री बुकिंग केली तर तुमची गैरसोय होणार नाही आणि इथे आल्यानंतर आदरातिथ्य मात्र जोरदार होणार याची खात्री मी देते. बुकिंगच्या सगळ्या डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेतच, तेव्हा नक्की या आणि तुमचं ड्रीम स्टे एन्जॉय करा. पुन्हा भेटूच.